पुण्यातील बुधवार पेठ परिसरात एका ज्वेलरी शॉपमधून दागिने आणि ऐवज चोरीला गेल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तपास करून या प्रकरणी कर्नाटकातील कोलार जिल्ह्यातून एकाला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव लिखित जी, वय एकवीस वर्ष, राहणार कोलार, कर्नाटक असं आहे. आरोपी हा मूळचा कर्नाटकचा आहे. तो सराईत गुन्हेगार नसून तो अभियांत्रिकीचा टॉपर असल्याचं पोलीस तपासातून समोर आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहा जुलैला मध्यरात्री पाऊण ते सव्वा एक वाजेच्या दरम्यान एका वीस ते पंचवीस वर्षीय तरुणाने दुकानाच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या बाथरूमच्या खिडकीतून ज्वेलरी शॉपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्याने चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचं सोनं आणि ऐवज चोरी केला. चोरी करताना आरोपीने पांढऱ्या रंगाचा शर्ट, जीन्स पॅन्ट आणि काळ्या रंगाचा मास्क घातला होता. त्याच्या पाठीवर एक बॅग असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे. आरोपीने आधी कर्नाटकातून पुण्यात येऊन रेकी केली आणि बुधवार पेठेतील एका सोन्याच्या दुकानात डाका टाकायचं ठरवलं. बाईक आणि कार घ्यायचा त्याचा प्लॅन होता, मात्र हा प्लॅन फसला. त्याने सहा जुलैला चोरी केली, परंतु चोरी करून बाहेर निघताना त्याच्या हाताला बाथरूमची काच लागली. त्यामुळे त्याला जखम झाली आणि त्या दुकानात सगळीकडे रक्त पडलं. दुकानाचे मालक जेव्हा सकाळी आले तेव्हा त्यांना हे रक्त दिसलं आणि दुकानाची पाहणी केल्यास सोन्याचे दागिने लंपास केल्याचं लक्षात आलं. त्यामुळे मालकाने थेट पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी अडीचशे सीसीटीव्ही फुटेज पाहून अखेर त्याला कर्नाटकातील कोलार गावातून अटक केली आहे.
दिनांक सहा जुलै विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नंबर एकशे साठ ऑब्लिक पंचवीस याच्या अंतर्गत आम्ही आम्हाला एक बातमी मिळाली. त्याच्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये जे आर जे ज्वेलर्स आहे बुधवार पेठेमध्ये, तिथे चोरी झालेली होती. त्या घरफोडीमध्ये एका सडपातळ इसमाने, साधारणतः युवक असं त्याचं शरीरयष्टी होती, त्यांनी माग बाथरूमच्या खिडकीमधनं एंट्री करून फॉर्मिंग ज्वेलरी चोरी करण्याचा प्रकार केलेला आहे. त्या पूर्ण मुद्देमालाची किंमत चार लाख सत्तेचाळीस हजार होती. जशी आम्हाला ही बातमी मिळाली, आम्ही एक तपास पथक बनवलं. त्या तपास पथकने त्या इस्माला शोधण्याचं काम सुरू केलं.
तो इसम आम्हाला कोलार जिल्ह्याचा आहे असं कळालं. तांत्रिक तपासामध्ये त्याची आम्हाला थोडीफार आयडेंटिटी कळाली, हा आरोपी कोण आहे, कुठे राहतो आणि कुठे त्याचं पूर्ण परिवार आहे, काय करतो, काय करतो, त्या प्रकारे. जशी आम्ही टीम कोलारला पाठवली, तिकडे त्या इसमाने पळून जाण्याचा खूप प्रयत्न केला. एका वेळी त्या बसमध्ये आम्ही त्याला पकडलं पण होतं, तरी दिशाभूल करून बाकी गोंधळ करून तो इसम पळून गेला. पण तिकडे कोलार पोलीसची मदत घेऊन आम्ही त्या इसमाला परत पकडलं आणि इथे पुण्यामध्ये घेऊन आलो. पुण्यामध्ये कोर्टासमोर त्याला हजर केलं आणि तीन दिवसाची पोलीस कोठडी आम्हाला मिळालेली आहे. त्या इसमाचं बॅकग्राऊंड जर म्हटलं, तो इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, एकोणीस वर्षाचा आहे आणि फर्स्ट इयरचा इंजिनिअरिंगमध्ये आहे. बघायला गेलं तर तो इंजिनिअरिंगमध्ये त्याचा टॉपर आहे, सीईटीचा पण टॉपर आहे, बरोबर फर्स्ट इयरमध्ये पण त्याला ब्याण्णव टक्के पडलेले आहे.
पोलीस पथकाने सुमारे अडीचशे सीसीटीव्ही फुटेज तपासत तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी कर्नाटकातील कोलार जिल्ह्यातील जंगम गुर्जनहल्ली या गावचा रहिवासी असल्याचं समजलं. त्यानंतर विश्रामबाग पोलिसांचे पथक आरोपीच्या घरी पोहोचले. त्याच्या घर झडती दरम्यान चोरी करताना घातलेले सँडल, बॅग, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे आयडी कार्ड आणि मोबाईल पोलिसांनी जप्त केले. आरोपीच्या मोबाईलमध्ये चोरी केलेल्या दागिन्यांचे फोटो देखील आढळले. मात्र अजून आरोपी पोलिसांच्या हाती लागला नव्हता. दरम्यान सलग चार दिवस पाळत ठेवून स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीवर लक्ष ठेवण्यात आलं. अखेर बुधवारी सोळा जुलैला आरोपीला गांधीनगर कोलार येथून अटक करण्यात आली. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने चोरी केल्याचं कबूल केलं. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान चोरी करणारा तरुण इंजिनिअरिंगचा टॉपर विद्यार्थी असल्याचं तपासात समोर येताच या घटनेची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांनी चौकशी केली असता आरोपी हा सराईत गुन्हेगार नाही तर इंजिनिअरिंगचा टॉपर असल्याची माहिती समोर आली. त्याने आर्थिक अडचणीमुळे आणि बाईक घेण्यासाठी ही चोरी केली असल्याची बाब समोर आली आहे. चौकशीत त्याने चोरी केल्याची कबुली दिली आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.